पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल One Bharat. आमदार प्रशांत बंब हे नेहमी आपल्या कौशल्यानं वेगवेगळे शैक्षणिक प्रयोग राबवत असतात. त्याचाच एक भाग म्हणून सोमवारी दिनांक नऊ रोजी लासूर स्टेशन येथे तालुक्यातील जिल्हा परिषद शाळेतील चारशे पन्नासहून अधिक शिक्षकांना फोनिक इन मराठी या अभिनव उपक्रमाबद्दल अकोला येथील जिल्हा परिषदेचे शिक्षक मनोज कुमार भगत यांनी मार्गदर्शन केलं. व्यासपीठावर आमदार बंब यांच्यासह कनिष्ठ प्रशासन अधिकारी समाधान आराक, गट शिक्षणाधिकारी गंगापूर अरविंद कापसे, गट शिक्षणाधिकारी खुलताबाद सचिन वाघ, शिक्षण विस्तार अधिकारी विलास केवट, अनिल कुमार सखदेव, विद्या दीक्षित यांची प्रमुख उपस्थिती होती. पुढे बोलताना बंब म्हणाले की प्रत्येक विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण मिळालं पाहिजे. विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण मिळालं नाही तर देशात आणि राज्यात सिव्हिल वॉर सुरू होतील अशी भीती त्यांनी व्यक्त करून शिक्षकांची आप आपापल्या मुख्यालयी राहूनच विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण शिक्षण द्यावे अशी माफक अपेक्षाही त्यांनी यावेळी व्यक्त केली आहे. एकमेकांशी संवाद साधून शैक्षणिक क्रांती घडवायची असल्याचंही ते म्हणालेत. अकोला येथील शिक्षक श्री मनोज कुमार भगत यांनी शाळेतील विद्यार्थ्यांसाठी फोनिक इन मराठी ही नवी शैक्षणिक पद्धत संशोधित केली आहे. आपल्या मतदारसंघातील विद्यार्थ्यांनाही या पद्धतीद्वारे शिक्षण मिळावं यासाठी प्राथमिक स्वरूपात लासूर स्टेशन येथे विद्यार्थ्यांसाठी पाच दिवसाचं प्रशिक्षण आयोजित केलं होतं. त्या अनुषंगाने आज दोन्ही तालुक्यातील शिक्षकांना एकत्रित करून एक दिवसीय कार्यशाळा घेण्यात आली. नऊ जून हा आजपासून गंगापूर खुलताबाद तालुक्यातील विद्यार्थ्यांसाठी हा शैक्षणिक क्रांतीचा नवा अध्याय म्हणून ओळखला जाईल असंही ते म्हणाले. फोनिक इन मराठी ही मराठीतून इंग्रजी भाषा वाचन शिकवणारी एक आधुनिक पद्धत आहे. या पद्धतीमध्ये इंग्रजी मुळाक्षरांना एक कृती व सांकेतिक आवाज देण्यात आले. या संकेतामुळे मुले मुळाक्षरांचे आवाज लक्षात ठेवून अगदी सहजपणे इंग्रजी भाषा वाचन करू शकतात. ही पद्धत विद्यार्थ्यांना आपल्या मातृभाषेतून अगदी सहजपणे इंग्रजी भाषेचं वाचन करता येईल. यापूर्वी आमदार बंब यांनी तालुक्यात शाळेतील विद्यार्थ्यांना अबॅकसचे मोफत प्रशिक्षण सुरू केलंय. या अंतर्गत सव्वीस अबॅकस शिक्षकांच्या माध्यमातून शाळेतील विद्यार्थ्यांना अबॅकस शिक्षणाचे धडे दिले जात आहेत. यावेळी विद्यार्थ्यांनी दोन अंकी, तीन अंकी, बेरीज, वजाबाकी, पाढे अगदी काही क्षणात सोडवून व वाचन करून दाखवली. ही किमया फक्त आमदार प्रशांत बंबच करू शकतात अशी प्रतिक्रिया शिक्षक आणि पालकांनी One Bharat न्यूजशी बोलताना व्यक्त केली आहे. आप्पासाहेब वंजारे, जिल्हा प्रतिनिधी, छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद.
नमस्कार. आज आपण लासूर स्टेशन येथे गंगापूर आणि रत्नापूर खुलताबाद येथले प्रत्येक शाळेचे एक एक शिक्षक महोदयांना आज ट्रेनिंग दिली. ट्रेनिंग अशी आहे की वेगळ्या पद्धतीने शिकवायची आहे. म्हणजे समजा आता उदाहरणार्थ आपण म्हटलं की पॉट, तर प पचा अर्थ असा असा आपण दाखवला, ओ नंतर आपण टी ट त्याला म्हणायचं आपण पॉट, किंवा कॅन असेल तर त्याला आपण मित्रांनो सी ए एन असं कॅन म्हणतो. तर असं न म्हणत सी असेल तर त्याला क क क नंतर ॲ आणि न असं करून म्हणजे वेगळ्या पद्धतीनं कुणाच्याही स्पेलिंग जन्मभर तो विसरणार नाही अशा पद्धतीचं प्रशिक्षण आपण आता शिक्षकांना दिलंय. आणि ह्या वर्षापासून माझ्या मतदारसंघातील प्रत्येक शाळेत पहिल्यांदा आपण या निवडक शाळा घेतल्या आहेत, जवळपास दोनशे मतदारसंघातल्या, परंतु आजच्या तीन महिन्यानंतर सगळ्या शाळा सगळे वर्ग ह्याच्यात घेतले जातील. आणि मला विश्वास आहे की माझे सगळे शिक्षक मित्र माझ्या मतदारसंघातले सगळ्या माझ्या शिक्षक मित्र आणि माझ्या माता भगिनी शिक्षिका हे सगळं मन लावून ते शिक्षण मुलांना देतील आणि त्यांच्यामध्ये त्यांच्या जीवनात क्रांती घडवण्याकरता मोठा हातभार लावतील. धन्यवाद.